श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या अर्थविशेषमध्ये ऐकूयात भारतीय भांडवली बाजाराच्या स्थितीबद्दल. भारतीय भांडवली बाजार हे भारतीय अर्थव्यवस्थेच्या स्थितीवर भाष्य करत असतात. भांडवली बाजाराची दीर्घकालीन स्थिती अर्थव्यवस्थेवर गुंतवणूकदारांचा विश्वास दाखवत असते. भारतीय भांडवली बाजार मागचे काही महिने सातत्यानं उत्साह दाखवत आहे. भारतीय भांडवली बाजारातला सळसळता उत्साह हा अर्थव्यवस्थेविषयीची सकारात्मकता दाखवतो. मोठ्या प्रमाणावर नवगुंतवणूकदार हे तरुण आहेत, त्यामुळे अर्थव्यवस्थेविषयीची त्यांची आश्वासकता ही देशाला सुद्धा उभारी देणारी ठरते. विशेषतः आर्थिक वर्ष सरताना भारतीय भांडवली बाजार, म्युच्युअल फंड आणि इतर गुंतवणुकीची क्षेत्र यांची स्थिती काय आहे याचा आढावा घेताना गुंतवणूक तज्ज्ञ मुकेश चोथानी म्हणाले.
अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हने नुकत्याच झालेल्या बैठकीत व्याजदरात वाढ केली नाही. बाजाराला या निर्णयाची अपेक्षा होतीच, मात्र अमेरिकी फेडने यंदा आणखी वाढ करण्याचे संकेत दिले आहेत. तसेच व्याजदर पुढील काही काळ चढेच राहतील. फेडरल रिझर्व्हने बेंचमार्क व्याजदर 5.25 ते 5.50 वर ठेवले आहेत, जी 22 वर्षातील त्याची सर्वोच्च पातळी आहे. अमेरिकेतील फेडचे अध्यक्ष जेरॉम पॉवेल यांनी सांगितले की आमचे लक्ष महागाई नियंत्रण आणि आर्थिक स्थैर्य यावर आहे. महागाई दर 2% खाली आणण्यासाठी प्रतिबंधात्मक धोरणांची गरज आहे. माझ्या मते सप्टेंबर 2024 पूर्वी व्याजदर कमी होण्याची चिन्हे नाहीत. त्यामुळे फेडच्या निर्णयानंतर बॉन्ड मार्केटमध्ये मोठी तेजी नोंदवली जात आहे. 10 वर्षाचे US bond उत्पन्न 4.45% पोहोचले आहे, जे 16 वर्षाचा उच्चांक दाखवत आहेत आणि 2 वर्षाचे रोखे उत्पन्न 5.2% जवळपास आहे, जे 17 वर्षातील सर्वोच्च पातळी आहे. त्यामुळे व्याजदराचा निर्णय अमेरिकेच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून असेल. 2023मध्ये अमेरिकेच्या आर्थिक वाढीचा अंदाज 2.1% वाढवला गेला आहे. थोडक्यात US फेडने या वर्षात 3 दर कपातीची शक्यता सांगितली आहे. त्यामुळे जागतिक बाजार उच्च पातळीवर खेळता आहे. जपानचा निक्काई इंडेक्स हा सुद्धा कमकुवत येनमुळे वाढलेला आहे. जपानचा वार्षिक चलनवाढीचा दर 2.2% 2.8 झाला आहे. बँक ऑफ इंग्लंडने सुद्धा या महिन्यात बँक रेट 5.25% ठेवले आहेत.
जी 2008 नंतरची त्याची सर्वोच्च पातळी आहे. इंग्लंडमध्ये चलनवाढीचा दबाव कमी असला तरी आर्थिक धोरणकर्ते स्पष्ट संकेताची वाट बघतायत. भारताच्या बाबतीत बोलायचं झाल्यास भारतात या आर्थिक वर्षात सेन्सेक्स निर्देशांकाने 23%, निफ्टीने 27% वाढ दिली आहे. परंतु BSEच्या 20 पैकी 15 क्षेत्रीय निर्देशांकांनी बेंचमार्कपेक्षा 31 पासून ते 123% जास्त परतावा दिला आहे. कोणत्याही क्षेत्रीय निर्देशांकाने या आर्थिक वर्षात 15% कमी परतावा दिलेला नाही. BSE reality index 123% वाढला असून तसेच टॉप 5मध्ये समाविष्ट असलेल्या इतर निर्देशांकाचा परतावा सुद्धा 71 पासून 90% आहे. यात प्रामुख्याने utility, power, industrial, capital goods आणि ऑटो यांचा समावेश आहे. या आर्थिक वर्षात BSE mid cap 61% वाढला असून स्मॉल कॅप निर्देशांक जवळपास 59% वाढला आहे. 2024-25मध्ये सार्वजनिक क्षेत्रातील बँक समभागामध्ये तेजीची अपेक्षा आहे आणि तसेच कमॉडिटी, मेटल, फार्मा, ऊर्जा, सिमेंट आणि धातू तसेच पायाभूत क्षेत्रातील समभाग या क्षेत्रांमध्ये पुढील आर्थिक वर्षात तेजीची अपेक्षा आहे. आज शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या 80 दशलक्ष आहे, जी सर्व भारतीय कुटुंबापैकी 17% हिस्सा दाखवते आहे. मोबाईल फोनच्या वाढत्या प्रवेशाच्या पातळीमुळे आणि ट्रेडिंग ॲप्सच्या वाढत्या लोकप्रियतेच्या पार्श्वभूमीवर भारतीय शेअर बाजारातील गुंतवणूकदारांची संख्या सातत्याने वाढली आहे. कोरोनानंतर सुद्धा गुंतवणूकदारांची संख्या मार्केटमध्ये वाढलेली आहे. भारतीय गुंतवणूकदारांची जोखीम क्षमता वाढली असून तसेच अपेक्षित गुंतवणूक परतावा गेल्या 2-3 वर्षापासून म्हणजे कोरोना महामारीनंतर सातत्याने वाढला जात असून आर्थिक उद्दिष्टे यांचा एकत्रित परिणाम शेअर बाजाराला तेजीची हवा देत आहे. म्युच्युअल फंडात सुद्धा SIPच्या माध्यमाने तसेच वेगवेगळ्या सेक्टर फंडातील चांगल्या कामगिरीमुळे आणि देशी गुंतवणूक संस्थांच्या बाजारात आक्रमक गुंतवणूक शैलीमुळे म्युच्युअल फंड सुद्धा तेजीच्या शर्यतीत सामील झालेले दिसत आहेत. 2014मध्ये म्युच्युअल फंडातील गुंतवणूकदारांची गुंतवणूक 9 लाख कोटी होती, जी आज 10 वर्षानंतर 55 लाख कोटी दिसते आहे. SIPद्वारे आज दरमहा भांडवल बाजारात सुमारे 19,000 कोटीची गुंतवणूक होते आहे, जी 10 वर्षापूर्वी फक्त 4,000 कोटी होती. SIPमुळे आपल्या गुंतवणुकीचा पोर्टफोलिओ प्रवाही राहतो, ज्यामुळे जोखीम क्षमता कमी होते आणि बाजारातील अस्थिरतेचा फायदा घेतला जातो. हे दशक भारताचे आहे, भारतीय गुंतवणूकदारांचे आहे. त्यामुळे गुंतवणूकदारांना एकच विनंती करावीशी वाटते आणि ती म्हणजे सर्व गुंतवणूक एकाच मालमत्ता वर्गामध्ये न ठेवता आपल्या उच्च जोखीम समायोजित परताव्यासाठी आपल्या गरजेनुसार वेगवेगळ्या मालमत्ता वर्गांमध्ये पुढील 5-7 वर्षाच्या कालावधीसाठी विविध मालमत्ता वर्गांमध्ये सध्याच्या बाजारात आपल्या गुंतवणुकीच्या सल्लागाराच्या सल्ल्याने गुंतवणूक करावी.
मध्यम जोखीम क्षमता असलेल्या गुंतवणूकदारांनी 40 ते 50% कर्जरोखे आधारित निश्चित उत्पन्न असणाऱ्या डेट फंडात, 40-50% इक्विटी फंडात, त्यातही 30% लार्ज कॅप, 30% मिड कॅप आणि 20% स्मॉल कॅप फंड आणि उरलेले ETF किंवा फंड ऑफ फंडमध्ये गुंतवावे आणि 10 ते 20% सोने किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करावी. सध्या बाजार अत्यंत कठीण आणि हानिकारक वळणांवर असून गुंतवणुकीसाठी योग्य बाजार पातळीची वाट बघणे हे नवीन गुंतवणूकदारांना प्रकर्षाने सांगावेसे वाटते. संपत्ती ही संख्या नसून ती सुरक्षा, स्वातंत्र्य आणि तुमच्या जीवनातील नियंत्रणाची भावना आहे. त्यामुळे विशिष्ट गुंतवणूक परताव्याचा पाठलाग न करता ती भावना कशी तयार होईल त्यावर लक्ष केंद्रित करा. जोखीम सर्वत्र आहे आणि ती फक्त गुंतवणुकीत नसून तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये कमी जास्त प्रमाणात असते. त्यामुळे ती शांतपणे आणि तर्कशुद्ध पद्धतीने व्यवस्थापित करण्यास शिकायला हवे. लोभ आणि भीती आपले शत्रू आहेत. लोभामुळे गुंतवणूक धोकादायक निर्णय होऊ शकतात आणि भीतीमुळे उपलब्ध संधीचा फायदा घेता येत नाही. योग्य आर्थिक निवड आणि गुंतवणूक करण्यासाठी या भावना ओळखण्यास आणि नियंत्रित करण्याचे शिकायला हवे. अनावश्यक कर्ज टाळायला हवे. आर्थिक जग सतत विकसित होत आहे. जिज्ञासू राहावे. म्युच्युअल फंड अथवा शेअर्स हे बाजारातील जोखमीच्या अधीन असते. त्यामुळे गुंतवणूक करण्यापूर्वी आणि आपल्या गुंतवणुकीचा पोर्टफोलिओ तपासणीसाठी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला अवश्य घ्यावा.
काही वर्षांपूर्वीपर्यंत भारतीय भांडवली बाजाराची स्थिती प्रामुख्यानं विदेशी वित्तीय संस्थांची गुंतवणूक ठरवत असे. मात्र विशेषतः मागच्या 4-5 वर्षात भारतीय गुंतवणूकदार मोठ्या संख्येनं या बाजारात गुंतवणूक करत असल्यानं हे अवलंबित्व जरा कमी झालेलं दिसतं. अर्थात जागतिकीकरणामुळे वित्तीय गुंतवणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात संपत्तीचा ओघ भारतामध्ये येतो आहे. त्यामुळे विदेशी वित्तीय गुंतवणूकदारांचा प्रभाव अजूनही आपल्या बाजारावरही पडतोच. या आठवड्यात 3 मध्यवर्ती बँकांचं पतविषयक धोरण जगभरातल्या गुंतवणुकीवर प्रभाव टाकू शकेल. अमेरिकी फेड, बँक ऑफ जपान आणि बँक ऑफ इंग्लंड या मध्यवर्ती बँकांच्या व्याजदरांसंबंधी या आठवड्यात महत्त्वपूर्ण बैठका होत असून त्यांचे संभाव्य निर्णय हे भारतीय भांडवली बाजारावर प्रभाव टाकतील अशी अपेक्षा आहे. भांडवली बाजारात जरी नवगुंतवणूकदार मोठ्या संख्येनं येत असले तरी त्यात असलेली जोखीम कमी झालेली नाही. भांडवली बाजारातली गतिमानता ही त्या जोखमीला अधिक धारदार बनवते. त्यामुळे गुंतवणूक करताना विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. भारतीय भांडवली बाजारावर विदेशी गुंतवणूक संस्था जशा प्रभाव टाकत असतात तसे देशी घटकही प्रभाव टाकत असतात.
निवडणुका, त्या अनुषंगानं घेतले जाणारे निर्णय, सरतं आर्थिक वर्ष, त्यामुळे कर नियोजनाकडे लागणारं लक्ष अशा अनेक घटनांचा भांडवली बाजारावर प्रभाव पडत असतो. शिवाय भांडवली बाजाराच्या दिशेविषयी असलेला दृष्टिकोन आणि अभिमतसुद्धा महत्त्वाचं ठरत असतं. भारतीय भांडवली बाजारांच्या या गतीविषयी चर्चा करताना गुंतवणूक तज्ज्ञ सुचिता अंबर्डेकर म्हणाल्या,
शेअर मार्केटबद्दल बोलायचं झालं तर आता शेअर मार्केट वरच आहे आणि आपण शेअर मार्केटला सारखं गेले महिनाभर वर खाली वर खाली बघतोय. तर ह्याचं एक असं कारण आहे की 31 मार्च जवळ आलेला आहे, त्यामुळे बरेच जण त्यांचा गेल्या वर्षी म्हणजे 2023-24 हे खूप चांगलं वर्ष गेलंय इंडियन शेअर मार्केटला. त्यामुळे बरेच जण आयदर प्रॉफिट तरी थोडंफार बुक करत असतात किंवा काही जण त्यांना प्रॉफिट जो झाला असेल त्याच्या अगेन्स्ट थोडासा लॉस बुक करून घेतात, म्हणजे तुम्हाला इन्कम टॅक्स कमी येईल. आता ह्या पुढे एप्रिलपासून शेअर बाजार हा कसा पुढे येणार आहे, तर ह्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आता PSU कंपन्या ज्या आहेत अजून त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्यापैकी वाढ, गेल्या वर्षात त्यांनी जवळजवळ 100 ते 150%, काही काही 300-400% पण दिले, पण अजूनही ते जुने हाय मोडत नाहीये. त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा शेअर मार्केटमध्ये PSU bank, PSU कंपन्यां अपेक्षित आहे आणि PSUचे जे फंड आहे, SBI PSU fund, Aditya Birla PSU fund, असे PSU fund सुद्धा यावर्षी अजून जोरात असतील असा अंदाज आहे. बरं, इंटरनॅशनल मार्केटचं म्हणायचं तर अमेरिकेचं फेड ज्याला आपण म्हणतो, फेड म्हणजे त्यांची जी जसं आपला RBI तसं त्यांच्या ह्याच्यात जी फेड म्हणून आहे आंतरराष्ट्रीय ह्याच्यामध्ये एक पॉसिबिलिटी ह्या वर्षी वाटती आहे की रेट कट येईल. जर का आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेत फेडने जर का रेट कट केला तर इंडियामध्ये सुद्धा त्याचा इम्पॅक्ट येऊ शकतो. आणि हे साधारण जूनच्या सुमारास, म्हणजे एकदा आपलं इथलं इथलं महत्वाचं इलेक्शन झालं की कदाचित एक रेट कट येऊ शकतो. आणि रेट कट ही शेअर मार्केटसाठी एक सुवर्ण संधी आहे, कारण इंटरेस्ट रेट जर का खाली झाला तर बऱ्याच वेळेला असं दिसतं की शेअर मार्केट सुद्धा वर जातं. बरं, इंटरेस्ट रेट खाली झाला तर कॅपेक्स म्हणजे भांडवल तुम्हाला थोडं स्वस्त होतं. त्यामुळे बऱ्याचशा कंपन्या ज्यांना भांडवल हवं असतं मार्केटमध्ये जाऊन किंवा बँकेमध्ये जाऊन, ते लोक सुद्धा त्यांचे कॅपेक्स प्लॅन वाढवतात. त्यामुळे 24-25 हे रेट कटचा वर्ष असेल असं अपेक्षित आहे, कारण इंडियामध्ये पण एक खूप मोठं इलेक्शन होत आहे, अमेरिकेत सुद्धा एक मोठं इलेक्शन आता होणार आहे इंडियानंतर, रशियाचं ऑलरेडी झालेलं आहे. त्यामुळे रेट कट अपेक्षित आहे. जेव्हा एक चांगला बुल मार्केट असतो त्या वर्षी बरेच वेळा जेव्हा IPO खूप सगळे एखाद्या वर्षात येतात तेव्हा समजावं की बुल मार्केट खूप झपाट्याने चालू आहे. गेल्या वर्षी बऱ्यापैकी IPO आले आणि खूप खूप चांगले IPO येऊन गेले. काही IPO मात्र अजून पुढे आहेत, तर काही IPO पहिलं एक वरची हे देऊन खाली आलेलं आहे. किंवा असं टाटा टेक्नॉलॉजी सारखा IPO किंवा अजून एखाद दुसरे IPO जे ह्याच्या रिलेटेड आहेत, म्हणजे मुथूट मायक्रो फायनान्स लिमिटेड वगैरे असे जे काही IPO आहे. आणि मेन म्हणजे इंजिनिअरिंग कंपनी, डिफेन्स कंपनी किंवा इंटेलिजन्स किंवा अशा टाईपच्या ज्या कंपनी आहेत, रिअल इस्टेटवाल्या काही कंपनी आहेत, ऑइल अँड गॅसवाल्या कंपनी, अशा कंपन्यांचे IPO जे तुम्हाला आर्थिक असं वाटत असेल ते घेण्यायोग्य आहे. तर हे वर्ष सुद्धा 24-25 इलेक्शन नंतर जरी थोडा काळ मार्केट खाली आलं, ज्याची शक्यता थोडी कमी वाटते, कारण Indian economy is doing quite well, त्यामुळे ती शक्यता थोडी कमी वाटते. पण जरी आलं तरी प्रत्येक माणसाने म्युच्युअल फंड, इक्विटी फंडमध्ये किंवा शेअर्समध्ये नक्की गुंतवावं. 24-25 सुद्धा खूप चांगलं वर्ष वाटतंय. अर्थात इंडियामध्ये फार मोठी गोष्ट एक अशी आहे की चांगला पाऊस, गुड मान्सून सीझन हा सुद्धा खूप महत्वाचा घटक आहे इंडियन कॅपिटल मार्केटसाठी. जसं मी सांगितलं की इंटरेस्ट रेट कमी होणार आहे, तर बरेच असे मीडियम टर्म किंवा लॉंग टर्म हे म्युच्युअल फंड जे आहेत किंवा मोठ्या ठेवी आहेत 5 वर्षाच्या, जिथे तुम्हाला मॅक्झिमम इंटरेस्ट रेट मिळू शकतो तुमच्या ठेवीवर, तुमच्या FD वर, mutual fund medium term, long term, government bonds वाले म्युच्युअल फंड, अशा ठिकाणी तुम्ही नक्की तुमच्या ठेवी वाढवा, कारण रेट कट हा येणारच आहे.
श्रोते हो, भांडवली बाजारात आता सर्वसामान्य नागरिकसुद्धा गुंतवणूक करत आहेत. कधी प्रत्यक्ष तर कधी म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून. अशा वेळेस सेबीसारख्या नियंत्रक संस्थेची जबाबदारी अधिक वाढतेच, परंतु गुंतवणूक करताना आपणही योग्य ती काळजी घेऊन तज्ज्ञांच्या सल्ल्यानं गुंतवणूक करावी असं सांगितलं जातं. हे आर्थिक शहाणपण समाजात उतरलं तर अधिक समृद्ध आणि सुरक्षित अर्थव्यवस्था निर्माण होईल. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे, प्रसारण सहाय्य त्रिशरण कांबळे आणि निवेदन श्रद्धा वझे.